पाहिजे पिढी काय दोन जुरकं वडामध्ये जाते आते.
काका तुम्ही याच्या नादाला लागू नका, हे नाही शान, ह्याला कसा सांभाळा आजपर्यंत मला माहिती आहे. अहो एवढं एवढंच होतं, एवढं एवढंच तवा बस, हा तवा बसायला सांभाळतोय.
हो,
हो, एवढं एवढंच होतं, त्याला काड्याच्या पेटीत ठेवलेला हिने, आता बाहेर काढलाय. एवढं एवढं ते काय कुत्र्याचं पिल्लू आहे ते?
अरे बाबा एक सांगण्याचं तात्पर्य आहे ते,
अहो एवढं एवढं म्हणायचं, एवढं तरी म्हणायचं,
तेच रे तात्पर्य आहे ते.
तात्पर्यात एवढंच बसते वे ते.
बर जाऊ दे. हा जेवण झाले,
जेवण झालं, त्यानंतर चहा घेतला.
जेवणानंतर चहा, ठीक आहे भानगड,
हो, अहो स्लॅब टाकल्यानंतर कॉन्क्रीट टाकाय नको.
ठीक आहे भानगड म्हणायची.
बरोबर आहे मालक, त्यांचं बरोबर आहे.
काय बरोबर आहे?
तो स्लॅब खाली आल्यावर
उगाच कुठलं तर उदाहरण कुठं जोडू नको, बोलायचं बोल नाही तर बोलू नकोस, काय तर उगाच बडबडत असते. हा चहा घेतला, हा
चहा घेतला, त्यानंतर आंघोळ केली.
हा हे बाकी लवकर लक्षात आलं.
आम्ही गाठलेच ते इथं वाड्यावर.
कशानं?
काय तुम्ही दोन चार तांबे गाठला असतासा, मी जरा दोंड्यानं ते दगडानं चोळला असतो की.
हा काय हा का दोंड्यात काय पाटवार मोडतोस. बर आंघोळ झाली, हा
आंघोळ झाली, त्यानंतर दात घासले.
सगळं उलट सुलट क्रियापद चालू आहे तुमचं.
आम्ही घासला असतो इथं वाड्यावर बाबळीच्या मुळीनं.
कशानं? पाठ घासलं तर काय?
हे पांढरं धोट निघत्यात.
अरे दात पाडायची लक्ष नाही ती. अरे लिंबाच्या काढणी नाही तर प्रश्न म्हण.
हा ते आम्ही घासता हो,
होय लय शाणा लागून गेलास. दात घासले, हा
दात घासले, त्यानंतर किक आली.
ठीक म्हणजे
प्रेशर हो प्रेशर.
अहो मग फेशल म्हणजे काय?
अहो शौचालयाला जाऊन आलो.
हा शौचालय जाऊन आले रे,
म्हणजे संडासला जाऊन आल्यात ना
हे शौचालयात जाऊन आले.
ते, ते संडासला जाऊन आल्यात.
इकडे इकडे न संडासला संडासला म्हणतो तुला काय इथे रे,
मालक माझं वेगळं पडतंय, त्यांचं वेगळं पडतंय.
तुझं वेगळं पडते म्हणजे.
अहो मी एक गडी आणि हिनी भटजी काका आहेत का नाही, वर्षात एक वेळ आपल्याकडे गणपती येणार, मग तिची व्यवस्थित पूजा व्हायला पाहिजे का नको सांगा.
हा बरोबर येणार, हा मग होणारच आहे की.
अहो मग तिने आंघोळ करून आल्यात का विचारावा,
एवढं सांगायसाठी सगळं थांबलेच काका.
हा
त्याचं काय म्हणणं आहे, आता तुम्ही पूजेला बसणार मग त्यासाठी तुम्ही आंघोळ करून आलात का असं त्याला विचारायचं आहे.
बरोबर आहे. तशी चूळ भरलेली आहे.
म्हणजेच आंघोळ झालेली आहे.
म्हणजेच पूजा बी झाल्या जमा आहे.
हे बघ हे ते पूजा हाय, मी आणि काका आहे, काय करायचं कसं करायचं आमचा बघतो.
तुम्ही वा दोघच धनी तेच
हा ते बघतो मी काय करायचं. बर काका आता सगळं ओके झाले, फक्त मला तुमची एकीकडे शंका येते आता.
हो,
नाही नाही तिकडे काय नाही, शंका म्हणजे काय, ही गळ्यात आर्थिंगची वायर कशी आहे?
तुम्ही चमड्यात हात लावलात.
मग आता काय लोखंडाचं लावू?
अहो हे जानवी जानवी.
अरे ज्या लोक बघाय नाही आम्ही. अरे ते मला कुठे बरं आलं?
मालक ते काय जानवा आहे?
हा हा मग ते सांगायला की
लय डोसकं फिरले का? अहो काल मी ना गोट्यात बल आणि वायर जोडलेला, ते होल्डर सकट गायब झाले.
कवा तर पूजेला येते आणि तिच्या आळ घेतो बसेल एक. तू का आजी पावती पावती काढायला पावती कुठे काढायला इथे?
वायर तीच आहे, पावते आहे मॅड.
ते लोक काका जानव आजपर्यंत मी सुताचं बघितलं, हे वायरचं काय भानगड
हा ह्याला पण आहेत दोन कारणे.
काय? हा मग सांगा की.
पहिले कारण म्हणजे मी दिवसातून एकशे एकाहत्तर वेळा आंघोळ करतो.
हा दिवसातून एकशे एकाहत्तर आंघोळ?
हो.
काका आता दिवस कुठला आले बघा, आता लोकांनी सध्या आता प्यायला पाणी मिळेना आणि तुम्ही एकशे एकाहत्तर आंघोळ
अहो मी दिवसभर पाण्यातच असतो.
दिवसभर पाण्यात असताय?
हो.
हा हा मालक, आत्ता माझ्या लक्षात आलं बघा, हिने दिवसभर पाण्यात का असतात ते?
हा काय सांग की.
ते नदीला भक्त लोक जातात बघा आंघोळीला, हा ते स्नान करायला हो.
स्नान कराय. हा
मग धान म्हणून रुपये दोन रुपये टाकतातच की नदीत.
होय, इच्छा नाही तसं टाकतात की.
हा मग ते काड्या असतात वाटत.
सकाराम जरा हळू बोल, उगाच नाही ते काय तर बोलू नकोस तू गप.
मग आता दिवसभर पाण्यात काका गोळणार का चाळे नाही?
काका ते आणि कशाला लागते आता बसायला तुला तर मग
हे लय येते त्यात,
ओ शिंचा हा फारच वात्रट बोलतो. हा
अजून नाही, तुम्ही अजून नमुना बघा नाही, याला कसा सांभाळलं माझं मला माहिती आहे. तुम्ही आज आलाय इथे. बरं मग जानवर तुटायचं कारण
जानवर तुटायचं कारण म्हणजे हा दिवसभर पाण्यात राहून राहून जानवे तुटायचे कुजून कुजून.
पाण्यात तुम्ही राहायचं ना कायम, हा ते सुताच असल्यामुळं.
आता वायरीची घातलीत, आता कशाला तुटतंय?
हे आता कसा तुटतंय?
कशाला तुटणारच नाही.
होय
अनंत चतुर्थीला का नाही मोठ्या गणपतीबरोबर याच मी ढकला जाऊन दे काय काम बांध
नाही तुला ढकले ते पाचव्या दिवशी. हा काय रे का बघायच्या बघायला लागले काकांनी जोर उठलायस, काय वाईट केले तुझं?
पुन्हा सगळं केलंय काय रे?
काय तिकडे तोंड करून हळूच काय फुटफुट हो. बर बर हे झालं पहिलं कारण.
हो.
दुसरं कारण?
दुसरे कारण म्हणजे मला अठरा पोर आहेत, अठरा पोर.
हा काका काका हळू बोला, कोणतं डॉक्टर नर्स बघायला असे उचलून घेऊन ऑपरेशन करून आणतील. हा अठरा पोरं म्हणून सांगायला लागलायचा. इथं सरकारचा नियम काय माहितीये?
काय आहे?
हम दो हमारे दो.
मग तेच म्हणतो, हम दो हमारे दो.
होय तुमचे कसे हाय?
आमचे तसे नाही हो, आमचे हम दो हमारे डझन दो.
अजून सहा कमी आहेत पाटील.
हा, पाटील नव पोरं कमी आहेत म्हणून आमची लाईन वेगळी लावचीला.
पाटील नव पोरं म्हणा.
ते नव एवढी अठरा पोरं तुम्हाला झाली बरोबर?
हो.
तेवढ्या कालावधी जनगणनेची लोक शासकीय लोक तुमच्या घराकडे आले नोंदणीसाठी, मग
आले होते, त्यांना वाटलं बालवाडी चालू आहे
परत गेले.
म्हणून परत गेले.
समजा ती लोक परत वीस वर्षांना आल्यावर काय सांगणार?
मग काय कॉलेज चालू झालंय म्हणायचं ते.
घातला स्टॉलमध्ये
मग आता तुम्ही वीस वर्षांना परत येणार म्हटल्या होती का तेवढी राहत्यात होत्यात की मोठी.
नाही, तेवढं पॉईंट कसा बोलता येते बरं, मोजकच कसा बोलतोस बरं ते? हा बर, मग जानवर तुटायचे कारण
जानेवारी तुझाची कारण माझी अठरा पोरे.
हम्म. हा
मी असे पूजेस कुठून तर आलो की बाबा मला असे अंगावर यायचे हो.
हा इकडे ते चपाती होती तुझी आता हिची.
मग ते अंगावर यायचे, ते ओढून ओढून तुटायचे.
हा असं असं
आता वायरीची घातले, आता कशाला तुटते?
ए आता कसं तुटते काका? आता तुटणारच नाही, कारण का त्या अठरा पोरांच्यावर तिची आई जर लोंबकळली तुटायचं नाही.
<laughs> हो होय.
आणि लोंबकाळी तर चालेल म्हणा.
हा हा जाग्यावर या नाही जाग्यावर राम राम म्हणा.
हा चालेल, जागेवर या. ए वरती का हात लावलाय? <coughs> बर काका, बराच वेळ झालेला आहे. आता आपण काय करूया, देवघरात जाऊया. पूजे सगळी तयारी केलेली आहे. काय कमी जास्त असलं मला आता सांगा, नंतर धावपळ नको.
केलेले ना सगळं काय आणले ना व्यवस्थित.
हाय तुम्ही देवघरात चला.
हे सगळं आणलंय मी, आणलेलं काय नाही.
तू आणल्यानं ते भाड्याच्या बाहेर ठेवायचं. चला देवघरात.
चला देवघर.
हा या.
छान छान हो, छान छान.
आहे का नाही?
महाराज छान केलेले आहे. गणपती छान आहे.
मग
गणपती कुठून आणला म्हणायचं?
हो आमच्या ह्या गावातून कुंभार त्यानं बनवून घेतला.
हो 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 हो
हो.
ते नव एवढं सगळं विचारायला सा तुम्ही काय मूर्ती आमच्या मालकाने देणार होता?
ए नाही काय तुझं अक्कल पाजवून ठेवलाय हा? अरे ते पूजे आल्या आणि त्यांच्याकडे मूर्ती मागतोस. अरे मला काय कमी आहे काय?
परवा वाड्याला गिराक आलं तर त्याचं काय नाही.
कशाला गिऱ्हाईक घालतोय?
ते आपल्या मळ्यात फड चालू नाही, वाड्याला लय गिराक तिकडे
हा हो, नाही तर घराला गिऱ्हाईक काढतील. बर काका, मूर्ती इथूनच बनवलेली आहे.
हा बर.
हा मग आता
ते नव्हे, पूजेला कोण बसणार आहात?
आहेत मंडळातली दहा बारा पोरं आहेत तिथे.
ए ए तू बी असं का करायला?
काय करायला आहेस?
पूजा मंडळात आहे काय घरात आहे?
हा मग घरात आहे म्हटल्यावर घरचीच मंडळी बसणार का नाही? काय आणि विचारायचं ते
हा मग हा मग घरचे विचारायला तर हाच म्हणून सांग.
काका घरची मंडळी बसणार आहेत.
मग बोलवा पाहू.
होय त्यालाच ठेवलंय खरं मला.
हा, हाक मार.
ओ मालकीन बाई,
सखाराम, ए सखाराम,
हा बोला की मालकीन बाई.
अजून भटजी काका कुठे आले नाही?
मालक मी इथं कारंड्याच्यातनं येऊ जाऊ काय?
काय झालं? हे बघ, तुझी रोजची नाटके तुला अजिबात नाही.
दहा मिनिटात जाऊन येतो, जवळच आहे इथे.
घरात गणपतीचं आगमन झाले, पाच दिवस आता काय करायचं नाही सांगितलं की नाही?
काय करायचं नाही करायची पाळी आणली आहे हिने आता.
काय झालं?
आता मालकीन बाई आत्ता आल्यात आणि म्हणतात भटजी काका कुठं आहे?
हा मग एवढंच मग सांग की मग.
अहो मग ही का लागवडीचं पोतं उभा केले आम्ही?
तू बी खुळे मला विचारायचं का ह्याला विचारायला?
अहो, लागवड कोण आणली?
काय नाही काय नाही.
लागवडीचा ट्रक आलाय मळ्यात, दोन माणसं कमी आहेत, जाऊया काय?
हा पाया पडूया.
ते तर चांगलं करूया.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
वय तुम्ही अठरा करा आणि याने आठच द्या, भारी काम आहे यांचं.
ह्या कोण म्हणायच्या?
मालक इथं भोपळ्यांच्यातनं जाऊन येतो काय?
हा तुझं आता कारण्याचं काय आलं?
नाही नाही नाही, माझा डोसका आता फिरले, ते काय चालणार कारण यानं काय पाणी पाणी घातलेलं वाटतं जास्त.
बर झालं काय होतं?
अहो दरवर्षी येणे येतात का नाही?
बरोबर.
मग आता ह्या कोण कशाला विचारायचं? का तुम्ही वर्षाला बायका बदलताय सा?
होय काय तुला बसायला एक. हे बघ, तू कारंड्याच्या जा नाही तर भोपळ्याच्या जा, काहीही उपयोग येणार नाही त्यांच्या. जरा नीट बघ.
अहो हेच येतात दरवर्षी.
इथंच नाही नाही आम्हाला झालाय.
मला काय मोतीबिंदू झालाय?
अरे जरा नीट पारखून बघ, दरवर्षी येत होते का नाही ते ह्यांचं वडील येतो आतापर्यंत येत होते, आणि आता हे पहिल्यांदा त्यांचे हे चिरंजीव आलेत.
हा दरवर्षी येतात ते ह्यांचं वडील आणि त्यांचं हे चिरंजीव कसा तोंडात न पडल्या का ज्ञान?
हा हा अरे गाढवा रक्ताचं नातं म्हणलं तसं असणार की ते.
अहो ओळखाय नाही मला, हुबे हुब तर.
हा मग जाशील का तिकडे?
अहो बघा की टोपी तशीच हाय, ते चष्मा बी तसाच हाय, नाक बी तसंच हाय, ते केसांच्या उरळ्या.
होय असू दे. आणि बास की बास की बास की झाले की थोडक्यात वर्णन करायचं काय आत घुसा लागलायस.
अहो वळ काका ओळख करून देऊ होय, मगा पण सांगशील का नाही?
हा
हा या मालकीनबाई माझ्या आणि हे मालक.
ओ हा काय म्हणतो?
ए काय झालं
या मालकीनबाई माझ्या आणि हे मालक.
काका? काय आलं तू?
अहो काय म्हणतो बघा हा.
काय?
आगा मालकीनाचा या खवण्याची आणि हे मालक.
ए ए थांब काका थांब, इकडे इकडे. तुला तुला प्रे प्रेमान सांग, प्रेमानं.
मालक मला सांगा, मला सांगा, मला जेवाय खाया कोण घालतंय?
हा जेवाय खायला ही घालते.
मग मालकीन माझी काय कुणाची?
आणि मी कोण?
मालक
अरे पंचांग्या.
द्या इकडे ते
ए थांब थांब.
मालक,
सत्तर रुपये द्या इकडे.
हा
कुठंतरी घोळ आलाय.
नाही नाही नक्कीच नाही, थांब जरा, घोळ नक्की व्हायला लागला. लोक एवढी हसायल्यात, काका भितरवणी करायल्यात. मी बी दोन वेळा निरीक्षण करून बघितलं, ह्यो काय करतोय माहिती आहे काय? की मालकीन म्हणतोय छाती बनवून घेतोय माझी म्हणून, आणि मी म्हणतो मी कोण रे, तर मोकळाच मालक. ताट करून बसला तर एक एक काम कर, त्या आई साहेबांना म्हणून हो रिकामा तिकडं
म्हणजे तिड्यातनं सगळं सांगायला लागते.
कसं बी सांग.
हा या आई साहेब आणि हे बाप साहेब.
आत्ता कसे झाले?
आता कसे झाले
हा
चला पूजेला सुरुवात
ते ना हो का हे मालक, हे असली बिनपेचाची नट कुठं गावते तुम्हाला?
हा तर तुला दांडगी पेच बस गप.
चला पूजेला सुरुवात करू. बसून घ्या पाहू. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
ओ काका, अहो तेवढा माघारी घ्या तो.
हा, अहो मला पोटाने बसता येत नाही.
अगा काय.